नमस्कार, अ, मी उमेश जाजू हिंद न्यूजमध्ये आपले स्वागत करतो. आपण आलेलो आहे आज श्रीरामपूरमधील एम एस सी बी कार्यालयाच्या बाजूला. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीस यांच्यातर्फे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. तर यांच्या आंदोलनाच्या मागण्या काय आहे आणि आंदोलन का सुरू आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा नमस्कार, अ, आपलं नाव?
नमस्कार सर, माझं नाव संजय पडोळे, मी राज्याध्यक्ष आहे विद्युत क्षेत्र कंत्राटी कामगार युनियन.
तर हे जे तुमचं राज्यव्यापी आंदोलन चालू आहे ते नेमकं कशासाठी आहे?
आमचे जे या महाराष्ट्राच्या तिन्ही वीज कंपनीमध्ये जे कंत्राटी कामगार करतात, आज जवळपास बेचाळीस हजार तिन्ही वीज कंपनीमध्ये कंत्राटी कामगार काम करतात, रिक्त जे परमनंट कर्मचारी रिक्त पोस्ट आहेत त्या ठिकाणी. आणि ह्या कंत्राटी कामगारांना तुटपुंजा पगार आहे आणि यांना शाश्वत जॉब नाही, त्यासाठी आमच्या जॉबची शाश्वत गॅरंटी द्या आणि आमच्या पगारवाढ करा आणि इतर स्थायी कर्मचाऱ्याप्रमाणे विविध जे भत्ते पगारात मिळतात ते आम्हाला लागू करा, आम्हाला वारसा हक्क लागू करा, आम्हाला मीडिया असिस्ट लागू करा. ह्या अशा विविध एकूण सतरा मागण्यासाठी आमचं हे आंदोलन आहे.
तर हे आंदोलन कधीपासून सुरू आहे तुमचं?
आमचं आंदोलन मागील नऊ फेब्रुवारीपासून सुरू झालेलं आहे. नऊ फेब्रुवारीला आम्ही धरणे आंदोलन केली सर्कल ऑफिसला आणि वीज निर्मितीच्या गेटवर. त्यानंतर चौदा आणि सोळाला आम्ही मान्य कलेक्टर ऑफिस आणि कामगार आयुक्त यांना निवेदनं दिलीत. एकवीस तारखेला आम्ही पुन्हा त्याच कार्यालयावर धरणे आंदोलन केलीत आणि आता पाचवा टप्पा म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणतीसला आम्ही पूर्ण महाराष्ट्राभर तिन्ही वीज कंपनीच्या कंत्राटी कामगारांनी दोन दिवसाचे काम बंद आंदोलन केले.
तर यानंतरची आता तुमची भूमिका काय राहील?
यानंतर या वीज प्रशासनाने या कंत्राटी कामगाराला आमचे कर्मचारी जे आज स्थायी कर्मचारी या ठिकाणी जर असते तर पन्नास हजार ते लाख रुपयापर्यंत त्यांनी पगार घेतला असता. पंधरा हजारावर तुटपुंज्या पगारावर येत्या एवढ्या म्हणजे रिस्कच्या ड्युटी करतात, यांना जर तुम्ही असं वारेवर सोडला ते चालणार नाही. आम्ही रीतसर कामगार कायद्याच्या तरतुदीला अनुसरून पंधरा दिवसाआधी तुम्हाला नोटीस दिली. या वीज प्रशासनाचं काम होतं आजपर्यंत या संयुक्त कृती समितीवर चर्चा करायची. आम्ही सर्व तुमच्या माध्यमातून सांगतो की या वीज प्रशासनानं आमच्यावर हे आंदोलन लादलं, हे दोन दिवसाचं आंदोलन आमच्या लादलं. जर यानंतरही या वीज प्रशासनाने यावर दखल नाही घेतली, कालच आमच्या सर्व परमनंट युनियननं सुद्धा आम्हाला लेखी दिलेला आहे आणि आमचा पुढचा टप्पा आहे पाच मार्च पासून बेमुद्दत काम बंद, म्हणजेच आमच्या परमनंट युनियन सुद्धा सोबत आलेल्या आहेत या कंत्राटी कामगाराच्या हाकेला हाक देऊन. तेव्हा या प्रशासनाला आमचं आव्हान आहे की पुढच्या पाच तारखेला आम्हाला तुम्ही संपा त्या कामबंद आंदोलनामध्ये जाऊ देऊ नका, अन्यथा महाराष्ट्र अंधारात जाईल.
तर तुम्ही आता सांगितलं की पाच मार्च पासून तुम्ही बेमुदत आंदोलन करणार आहे, तर हे बेमुदत आंदोलनामध्ये जे सामान्य नागरिक आहे त्यांना काही त्रास होईल का?
आमची प्रामाणिक इच्छा आहे, सुरुवातीपासूनच आम्ही सांगितलं डिपार्टमेंटला, आम्ही तेच वीज प्रशासनाला सांगितलं की आम्हाला आमच्या सन्मान्य वीज ग्राहकाला कुठलीही वेठीस धरायचं नाही, आम्हाला आमच्या जनतेला कुठल्याही प्रकारे त्रास झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळं कामगार कायद्याची तरतुदा किती दिवसांना नोटीस द्यायला पाहिजे ते सगळे आम्ही पाहिलेले आहे. आणि बार बार विनंती करायलो आम्ही की आमच्या मिटिंगा लावा, आमच्या हक आमच्या जे काही मागण्या आहेत त्यावर तुम्ही काळजी करा, पण हे वीज प्रशासन त्यावर लक्ष देत नाही. आणि भविष्यातही आम्ही कुणाही वीज ग्राहकाला, कारण आज वीज ग्राहक आहे तर कंपनी आहे, वीज ग्राहक आहे तर आमचा पगार आहे, हे सगळ्यांना माहीत आहे इथं उपस्थित असलेल्या सगळ्या कामगारांना. कारण हे कामगार जरी कंत्राटी असले तरी हे वेठबिगारी नाहीत, हे सुशिक्षित आहेत, एक डिप्लोमा धारक आहेत. त्याच्यामुळं सगळ्यांना कामगार कायद्याच्या तरतुदी काय आहेत सर्वस्वी याच्यामध्ये प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनाने वेळोवेळी याची जर दखल घेतली तर ही वेळा येणार नाही आणि भविष्यातही आंदोलन केलं आम्ही तर जनतेला त्रास होणार नाही याची दखल घेऊ.
तर आपण बघितलं कंत्राटी कामगार संघटनेकडून जे आंदोलन सुरू आहे, यानंतर त्यांनी सांगितलं की पाच तारखेला पाच तारखेपर्यंत जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पाच तारखेला त्यांचं बेमुदत आंदोलन होईल. तर आपण बघू सरकार याकडे काय करेल आणि पुढची अपडेट यांच्याकडून घेऊ आपण. धन्यवाद.